नमस्कार, योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मसाला फिश फ्राय कशी बनवायची ते बघणार आहोत. मस्त कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट आणि ज्यूसी मसालेदार फिश फ्राय कशी बनवायची ते बघणार आहोत. फिश कुरकुरीत होण्यासाठी खास टिप्स मी इथं शेअर केलेले आहेत. अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवून तयार होते. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सहाशे ग्राम ही नदीची कटला फिश आहे, तुम्ही कुठलीही फिश घेऊ शकता. फिशला व्यवस्थित साफ करून आणि स्वच्छ धुवून पूर्ण पाणी त्याचं निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, घरगुती गरम मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कोथिंबीर, त्यानंतर चाट मसाला आणि दोन चमचे मी तेल घालणार आहे. इथं आपण फिश मॅरिनेट करणार आहोत. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं तेलाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर तयार केलेली पेस्ट आपल्याला आता फिशला लावायची आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित चोळून पूर्ण पेस्ट लावून घ्यायची आहे. इथे तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला मिरची पावडर नसेल घालायची तर तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. अशा प्रकारे जर मसाला आपण फिशला लावला तर फिश फ्राय टेस्टी होतं आणि मसाले हे आतपर्यंत व्यवस्थित मुरतात. सर्व फिशला मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. त्यानंतर फिश आपण फ्रीजमध्ये अर्धा ते एक तासासाठी मुरवत ठेवणार आहोत. तुम्ही फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता. सर्व फिशला व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे. त्यानंतर आता आपण हे फ्रीजमध्ये मुरवण्यासाठी ठेवणार आहोत. जोपर्यंत फिश मुरते तोपर्यंत आपण कोटिंगची तयारी करूया. इथं एका प्लेटमध्ये मी तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, चार चमचे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. एक चमचा रवा घ्यायचा आहे, पाव चमचा हळद, घरगुती गरम मसाला, त्यानंतर थोडीशी धने पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी एक चमचा कसुरी मेथी घालणार आहे. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट, चाट मसाला आणि फूड कलर घालायचा आहे. रेड फूड कलर हा टोटली ऑप्शनल आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याची घट्ट पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. यामुळे सुद्धा कोटिंग जे असतं ते मस्त क्रिस्पी तयार होतं. बराच वेळ फिश कुरकुरीत राहण्यासाठी इथं आपण एक चमचा रवा घातलेला आहे. यामुळे फिश बराच वेळ कुरकुरीत राहते आणि मस्त टेस्टी सुद्धा तयार होते. त्यानंतर फिश सुद्धा मस्त मॅरिनेट झालेली आहे. तयार केलेलं कोटिंग व्यवस्थित फिशला लावून घ्यायचं आहे आणि पटकन फिश तळायला घ्यायची आहे. इथं मी तेल व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. फिश तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम हे मीडियम करायची आणि नंतर सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत फिश आपल्याला हाय फ्लेमवरच तळून घ्यायची आहे. त्यामुळे फिश मस्त कुरकुरीत आणि टेस्टी तयार होते. फिश तळण्याकरता आपल्याला चार ते पाच मिनिट लागतील. फिश पटकन तळल्या जाते. त्यानंतर उलटपालट करून आपल्याला फिश व्यवस्थित तळून घ्यायची आहे, जोपर्यंत मस्त गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत.
लक्षात असू द्या, Fish आपल्याला हाय फ्लेमवर तळायची आहे. जर तुम्ही मीडियम फ्लेमला किंवा लो फ्लेमला Fish तळली तर ती नरम पडते आणि क्रिस्पी होत नाही. पाच मिनिटांनंतर आपल्याला Fish तेलातनं काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि कोटिंगसुद्धा छान बसलेलं आहे. त्यानंतर टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे ऑइल असतं ते निघून जातं. याच पद्धतीने आपण Fish तळून घेणार आहोत. इथे तुम्ही फिश फ्राय बनवण्यासाठी कुठलीही Fish घेऊ शकता. इथे मी नदीची कटला Fish घेतलेली आहे. नदीच्या फिशला उग्रवास नसतो. फिश फ्राय बनवण्याकरता काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा आपण Fish स्वच्छ करतो तेव्हा पाच मिनिट लिंबाचा रस लावून ठेवायचा आणि नंतर ती स्वच्छ धुवून आणि पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. त्यामुळे उग्रवास हा निघून जातो. फिश फ्राय बनवत असताना फिशला मसाले व्यवस्थित चोळून लावावे आणि कमीत कमी अर्ध्या ते एक तासासाठी Fish मॅरिनेट होऊ द्यावी. कोटिंग बनवताना त्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअरचा आवर्जून वापर करा. यामुळे Fish खूप कुरकुरीत तयार होतात आणि बराच वेळ ते क्रिस्पी राहतात. तळताना हाय हीटवरच Fish तळावी, त्यामुळे Fish कुरकुरीत होतात. फिशमधला ज्युसीनेस टिकून राहतो आणि फिश फ्राय एकदम परफेक्ट असं तयार होतं. जर तुम्ही मीडियम किंवा लो फ्लेमला तळली तर त्याची कोटिंग निघण्याची शक्यता असते. खूप साध्या टिप्स आहेत, नक्की ट्राय करा. नेहमीप्रमाणे करण्याची पद्धतसुद्धा सोपी आहे. चवीला अप्रतिम होतात आणि पटकन तयार होतात. मस्त मसालेदार क्रिस्पी फिश फ्राय आपलं तयार झालेलं आहे. हव्या त्या सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता. वरनं थोडासा चाट मसाला घालायचा आहे आणि लिंबू पिळायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त ज्यूसी आणि क्रिस्पी आपलं फिश फ्राय तयार झालेलं आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही फिश फ्राय नक्की ट्राय करा. बाहेरून जितकं क्रिस्पी तितकंच आतून सॉफ्ट झालेलं आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.